सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भैय्या जोशींच्या वक्तव्याचा दिंडोरीत निषेध. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भैय्या जोशी यांनी मुंबईत मराठी भाषा बोललीच पाहिजे अशी आवश्यकता नसल्याचं सांगून मुंबईतील घाटकोपर भागाची भाषा गुजराती असल्याचं सांगून महाराष्ट्रासह तमाम मुंबईकरांच्या मराठी अस्मितेला काळीमा फासणारे वक्तव्य केले. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भैय्या जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. जोरदार घोषणाबाजी करत दिंडोरी पोलिसांना निवेदन दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, त्यानंतर भैय्या जोशी यांनी केलेल्या वक्तव्य महाराष्ट्रातील मराठी जनतेचा अवमान करणारी आहे. सोलापूरकर व कोरटकर संघाचे माजी संघचालक भैय्या जोशी याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून महाराष्ट्रातील देशातील राष्ट्रपुरुषांसह मराठी भाषेचा अवमान करणारी वक्तव्य जाणून बुजून करणाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा इशारा शिवसैनिकांनी दिलाय. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, तालुका प्रमुख पांडुरंग गणोरे, शहर प्रमुख संतोष मुरकुटे, वैद्यकीय आघाडीचे जिल्हा प्रमुख डॉक्टर विलास देशमुख, युवा सेनेचे संगम देशमुख, निलेश शिंदे, नारायण राजगुरू, उत्तम उगले, रमेश पगारे, योगेश दाणी, विजय पवार आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
आणि RSSचे कार्यकर्ते भैय्या जोशी यांनी जे मराठी भाषेच्या विरुद्ध जे बैताल वक्तव्य केलं त्याचा शिवसेना दिंडोरी तालुक्याच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. ही भाजपेची पिलावळ अशीच महाराष्ट्रावर उठलेली आहे. त्यामुळे ते म्हणतात मुंबईमध्ये मराठी बोलण्याची गरज नाही, असे लोक मुंबईमध्ये सुद्धा येऊन नाही दिले पाहिजे, असं मी शिवसेनेच्या वतीने जाहीर करतो.